मला लय आवडली.
तुला काय नाही आवडत?
जरासा खाणार होतो guys. Look at this. I celebrity आली मोठी, आईच्या सोबत फोटो काढत आहे. हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आज फुल तयारी करायची आहे सगळी. बॅग भरलेली आहे मी काल आणि आज आमची छोटी दिदी आली, तिला गाजर हलवा बनवलाय मम्मीने. असं तुम्हाला वाटेल मीनी बनवलाय, असं तुम्हाला वाटेल, मग मम्मीनेच बनवलाय. आणि मी फक्त गाजर हलवाच खाणार. आज उपास दिलाय संकष्टी आणि शनिवार. असं तुम्हाला वाटेल काय, <laughs> भूक लागल्यावर जेवण डायरेक्ट. त्यांना पण खावायला दिलाय सगळ्यांना, कल्लूला लिव. <laughs> 3 वर्ष झालं मी वाट बघते शिजाची, अजून शिजला नाही. पण आवरा बनवलाय, आ हा वासच सुटलाय मस्त. तुम्ही बनवलंस का?
मग.
असं तुम्हाला वाटेल काय?
मम्मीनीच बनवला काय?
गाजर का हलवा घाटलने को आई है सिर्फ.
नहीं.
कुछ नहीं किया इसने. ये डालना बाकी है गाइस, ये डालना थोड़ा सा बाकी है. ये डालने के बाद जो स्वाद आएगा या नहीं. कैसा लगा?
अच्छा लगा था मला.
अच्छा लगा, काढा घ्या, अच्छा लगा. मी काय बोलतोय, आता हिला सोडायला चाललोय क्लासला. नंतर आल्यावर आपण गाजरच्या हलव्याची ट्रेस करूया, टेस्ट करूया, ट्रेस करूया, गाजर हलव्याची टेस्ट करूया. आणि जर तुम्हाला मेकअप रिलेटेड काही असेल, आता मेकअप आर्टिस्ट झाली आमची प्रिय बहीण, जर तुम्हाला मेकअप पाहिजे असेल, सायडल ब्रायडल काय सगळा.
सगळा, सब मिलेगा.
सब मिलेगा भाई, सब. आता असते असते आम्ही डेमो टाकू, त्याच्यावर फोटो वगैरे सगळं टाकू. ही झाली मेकअप आर्टिस्ट, मी फोटोग्राफर आणि ती आमची शिलाई मशीन डिझायनर. चला हा.
मम्मी बरा माझा.
मम्मी बोलतो मांजरवाली काय. चला चला. मांजरांची आई, मांजरा असते असते कमी झाली. आता तुम्हाला पाहिजे असेल तर लवकर लवकर सांगा फटाफट, गेलेला मोकलाय सब. गाईज, आता दीदीला सोडून निघलो घरात. जाऊ दे. गाजर का हलवा खाना है. गाजर का हलवा खाने के बाद जाना है हमको जुडियो, थोड़े से कपड़े लेना है. घरा आलो मी, मग मम्मी बोलते अजून झाला नाही गाजरचा हलवा आहे, भूक लागली यार. काय तो गाजर का हलवा ऐसा तुम मुंह में पानी डालती हो, फिर देती ही नहीं. अभी शिजा नहीं क्या? अजून शिजला नाही बोलतो. काय बोलत आता. ही बॅग भरली पूर्ण आता.
ते पॅन्ट.
हा हा, पॅन्ट फिट करायला नाही होतं. आई शपथलाही काम राहिलाय. किती दिवस बाकी आहेत?
चार.
चार कैसे काय?
काय आता आजचं शियो.
हाँ, उद्या 31 तारीख, उद्या 31st. अरे यार, क्या करने का? पार्टी पार्टी करने का का? नहीं क्या? फायनली गाजर हलवा झालाय बंडल.
तैसंच लागतं.
जास्त काय नाही, मी आवरा दिलाय मम्मीने, पण आवरा नाही खाणार. जरासं खातोय मी जातोय. मस्त झालाय, मस्त.
जरासा खाणार होतो गाईज. Look at this.
कशाला घाला?
दे चल, मी चाललो आता कपडे घेऊन येऊन दे. खपलन दिवस ना झालं, कपडा आता भरलाय. ओके, अजून काय पाहिजे? आता निघलो आम्ही बेलापूरला जावाला आणि चुकी झाली काय, कारण ऊन लागते बेकार. काय वाटतंय जायचा? मला फक्त दोन टी शर्ट घ्यायचे आता बस, दुसरा काही घेऊन नको देऊ मला. आवडला तरी घेणार नाही. अरे चणे घ्यायला पैसे नाही यार. महाराजांनी तीन टी शर्ट घेतलेले आहेत. तीन टी शर्ट एक वेगवेगळ्या कलरचे, सफेद, काला आणि हिरवा. हिरवा आहे का योगांचा कलर आहे. मोरपिशी. चला, चष्मा घालून गेलो तर आंधळा समजते, डोला आला का काय करते. फायनली माझी शॉपिंग डन झाली. जतीन, तुला नको ना आता? चल करा जावं, करा जाऊ नको रेड टेप.
ए चल जायचं.
रेड टेपमध्ये आलेलो आहोत गाईज. काय घेणार जतीन तू? मला जतीनला शूज घ्यावा लागतो आणि ही शूज मला खूप आवडलेले आहेत. मला कधीपासून अशी घ्यायची होती, पण याचा टो बरोबर नाही वाटत का? तुला आवडली का? मस्त वाटते ना? एक नंबर. पहन के देखो भाई. आम्ही आलेलो एक शूज बघायला फक्त आणि तीन तीन शूज घेतलं काय, टोटल तीन घेतलं. एक मी घेतला, जतीनने दोन घेतलं. Danger scene. हा रेड टेप सगळा चांगला आहे, फक्त स्टाफ चांगला नाही बस. अरे गप, काय एडी चाले करता? 5 रुपयाचा टिलर होता ना, सुट्ट देते, सुट्ट नाही, गुगल पे नाही चालणार, या नाही चालणार. अरे काय तुम्ही असली मोठी कंपनी, हा काय मामा, पगार तरी टाइम होता का नाही?
नाही, तो पण नाही.
हा पगार पण टाइम नाही देत रेड टेपवाले, एडी चाले करतात काय?
देत.
शे.
चला.
त्याला पण 5 रुपये सुट्ट नाही, गुगल पे करू का? तो तो गुगल पे नाही. रेड टेपमध्ये आलो ना, प्रोडक्ट वगैरे चांगला आहेत, बट माणसं. टाकी फुल करून निघालेले आहेत जतीन आणि सोहन घरी, घरच्या रस्त्याला. आवरा खुश आहे का नाही मी, कारण मला काही घेवाचा नव्हता तरी ती शूज घ्यावायला लावली जतीनने. मला आवरा टेन्शन मध्ये आलो होता, पण आवरी भारी बुटात ना, मला कौशी ऐशाली पाहिजे होती, घेतली फायनली. मस्त वाटतं काय? आता ऐसा खर्च केला ना मी, चणे घ्यायला पैसे होते ते पण आता संपलेले आहेत, काय करणार? जतीनने तर दोन दोन शूज घेतले. घरा आलो, दोन टी शर्ट आणले तो मी आणला. मग काय काय वाटतंय बघ.
काय बघ काय.
खपवलास, एक प्लॉट खपला एवढंच. त्या टी शर्ट या तीन टी शर्ट आणल्या आणि एक कालीच पाहिजे ना फिरायला जावाला, ते डायरेक्ट भर बॅगन.
आली असते जास्त.
आता कसली वाटत ना?
बुट्टा पॅन्डी.
काय?
पॅन्डी नाही.
पॅन्ट पुन्हा आणायची आहे का?
पण तू बोललास ना, बोललो पॅन्डा नसे.
अरे यार, थांब बघू चला, कशी वाटतं बुटा?
कवरे चांगले.
एक नंबर का? हा एक नंबर, मनाला आवडली.
तुला काय नाही आवडत?
काहीच नाही आवडत यार.
अशी बुटा.
भारी ना? हा.
खपवलं.
काही संध्याकाळचे आता 7 वाजले न मांजर नेवाला येतान, छोटावाला पिल्लू डेंजर येतान. ती 20 मिनटं लागतील 7 वाजेपर्यंत येतील. मग 6:45 वाजले ना आता.
जेवायला पनीर आणू.
काय?
पनीर.
आज काय आहे?
शनिवार.
<laughs> शनिवार म्हणजे पनीर फिक्स नाही.
मग तिथं काय?
कल्लूला ऐकायचा का? कल्लूला देवाचा. कल्लू जायका घ्या, जायका. क्या बोलताय, क्या बोलतो? झोप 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 झोप. निघूत खतरनाक झोपलेला, असं बघू नकोस.
झोपायला लय झोपतो.
हा, लईच डेंजर झोपलेला हल्ली. झोपायचे चेहऱ्यावर त्याचे. झोपाली.
त्याला उठवलं असेल तुम्ही.
झोपाली, हा झोपाली बोलता. हा झोप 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 घे. <laughs> झोपला बाई डेंजर. उठ ए कल्लू. बगीरा बगीरा कोण बोलच नाही त्याला, बगीरा नाव ठेवलंय त्याचा.
सगळी कालच बोलतात.
काल्याच बोलतात सगळी, काल्या.
आला तरी
कल्लू कल्लू कल्लूच बोलतात सगळी, कल्लू. भूक लागली आज शनिवार, पनीर भुर्जी, अजून काय काहीतरी चांगलं. भाकर नाही काय तो आपला चपाती नाही.
चपाती.
आईला काय बनवतस?
पोला मग भाकरी.
गावना का? हा, गाणव गाणव गाणवा खाऊ. गाणवा गाणवास का का गावना काय बोलता नक्की?
घालू.
गाणवं खाऊ आज काहीच मस्त पनीर भुर्जी सोबत. बघूया पनीर भुर्जी आणि गाणवा गावना काहीतरी त्याच. आता सगळा रेडी झाले ना, बॅग भरली, ओके. उद्या 31st आहे, काय राडा करायचा का? काय पार्टी करायची 31st?
जाशील तू काय?
आणि परवा आहे ना आईचा बड्डे. काय आईच्या बड्डेला काय करायचा आपण? काय करू माहिती आहे का? घरात नाही सेलिब्रेट करू, बाहेर जाऊन काहीतरी हॉटेलला जाऊ. कारण माझ्या बड्डेला जायचं, हॉटेलला जावायचा होता.
त्यांना मारायचं
तर हां, त्यांचाच प्लॅन होता. म्हणजे माझ्या बड्डेला पण हॉटेलला जायचा होता आपल्याला, पण जावायला नाही जमला. तर आता आईच्या बड्डेला तसंच करू, काहीतरी बाहेर जाऊ, केक कापू दया, जेवू बिवू मस्त आणि येऊ घरा. कसं वाटतंय संध्याकाळचं आहे डिनर?
2,000 रुपये लागायचं.
मांजर नेवाला आली तोंडऱ्याशी. आई सेलिब्रिटी आली मोठी, आईच्या सोबत फोटो करायचा आहे. आवा.
या इकडून.
जा मम्मी, तू ठेव ती मांजर आता, काय फरक पडतोय? ती पडल मांजर. अच्छा, आई आई मोठी सेलिब्रिटी झाली आमची. आज तरी आई. विदाई विदाई. चला जा सावकाश.
हा, चालेल.
आता जेवायला आलो घरा न गावना रेडी होते. काय गावना? हा हा, ऐसा बनवतात. कणाचा पिठा आहे ह्यो?
भाकरींचा.
हा, तांदळाच्या पिठांचाच गावना रेडी होतं का? मग बरं असतं उलट, हेल्दी आहे तो भाकरीपेक्षा.
त्यानं गोड
दोन चार खाल्लं तरी ओके आहे. काय गोड टाकून ह्यो बघा फ्रीज वर कसं झोपलं.
गोर म्हणजे कंचा गोर?
देशी गोर.
गोर तो आपला यो गुड. गुड का? गुड टाकून पण करता म्हणून नको, आपल्या नॉर्मलच कर. मस्त भूक लागली आणि पनीर भुर्जी के साथ खाओ. पहिला फ्रेश होतो मी. जेवण रेडी झालंय काय? जेवण रेडी. गावना गावना न पनीर भुर्जी. हे उलट जास्त भाकरीपेक्षा कमी आहे या खाना न, मस्त लागते उलट, खावाला चव लागते ना. बावाशी तर आवरा जवल्या बिवल्याशी लय भारी. पहिले जवला पोल्या यूज करीत ना.
फक्त गोड काय टाके.
हा, गोड टाकतान का जरासा गुल टाकतान गुल.
मटणाशी.
हो, भारी लागतं उलट. भाकरी काला बदल्या पाहिजे.
मग काय?
हा, भाकरीपेक्षा रोज भारी आहे ना, हेल्दी पण आहे ना, मस्त लागतंय न, मस्त लवकर गिलाला जमतंय ना, चावाचं टेन्शन नाही जास्त. म्हणजे रोज बनवत जाता जेवायला, नाही तर चपाती. चपातीपेक्षा ह्यो भारी आहे. असं होल होल असतात मस्त न, मस्त पटकन, जास्त चावायला नको, त्रास नको.
पोल्या सकाळच्या खावायला मस्त.
उद्या सकाळच्या लवकर उठलो ना तर जाऊल्या पोल्या बनव मम्मी ह्याचा लय भारी लागतं या. बस झालं, अजून कधी दमवशील आवर.
बारका बारका ती जाऊल्या.
आली जा. तू खाणार का खावना मग?
तिला
तुला काय कल्लू पाहिजे? कल्लू बघ, कल्लू बघ झोपला. तेव्हा आली, हिला करमतच नाही. लय गेल तरी आणि मांजरांजवळ आपण मम्मी तीन दिलंस मला खपणार नाही.
सगळी मात्र गेल्यावर काय करायचं?
दोन मांजरं राहतील आपला कल्लूला ठेवून लिवला. जेवलो, 5 मिनिटांनी जेवलो, फटक्यान खपला त्या. बिर्याणी पण जेवते. कसं चांगला लागतंय का? मी बनवला, टिंगल वाटतंय तिला. कल्लू बघायचा बघतोय कल्लू.
तीन घास आणि तीन खाल्ले.
वरच्या रूममध्ये बसून आम्ही आता कम्प्युटरवर काय करतो, व्हिडिओ व्हिडिओ बघतो काही ना काही सगळा. विहान मी जरा मस्त शिकतोय काहीतरी. <laughs> गेम खेळा तर शिकते. गेम खेळा काय तुला? आता नको ना, आता रात झाली, 11 वाजलं. काय करायचं? गेम खेळायचा का व्हिडिओ लावू? व्हिडिओज बघायचं ना. ब्लॉग इथंच एंड करतोय. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा
आणि शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा आणि शेअर करा.
कमेंट करा, आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बोल, भेटूया उद्या.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.
बाय केलं व्हायचा कॅमेरा बाय.
बाय.
बाय जोरान बाय.
बाय.
मार असं बोल. बाय ऐसा.
बाय.
आवाज आला पाहिजे. बाय ऐसा.
बाय.